तर अमित शहांचा दौरा संपताच Eknath Shinde थेट गाठणार आहेत दरेगाव गाव. जरांगे यांचं एका बाजूला मुंबईमध्ये आंदोलन सुरू असताना शिंदे आपल्या मूळ गावी जाणार आहेत. अमित शहांसोबत गणेश दर्शन दौरा संपल्यानंतर शिंदे महाबळेश्वरमधील आपल्या दरेगावी जाणार आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde अमित शहांच्या दौऱ्यानंतर थेट आपल्या गावी जाणार आहेत. आपल्या दरेगावी या मूळ गावी ते जाणार आहेत. एकीकडे मुंबईमध्ये मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू असताना दुसरीकडे मात्र Eknath Shinde आपल्या मूळ गावी जाणार असल्याची माहिती मिळते. मराठा आरक्षणासाठी मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे, तर ओबीसींनी सुद्धा आंदोलनाचा एल्गार पुकारलेला आहे. त्यातच अमित शहा सुद्धा मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. मात्र अमित शहांचा दौरा झाल्यानंतर उपमुख्यमंत्री Eknath Shinde आपल्या मूळ गावी जाणार आहेत, दरेगावी ते जाणार आहेत. मात्र एकीकडे राज्यामध्ये आंदोलन पेटलेलं असताना उपमुख्यमंत्री Eknath Shinde आपल्या मूळ गावी जाणार असल्यामुळे चर्चा रंगलेली आहे. माझे सहकारी सागर या संदर्भातली माहिती देत आहेत. सागर.
महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः मुंबईमध्ये जी चर्चा सगळ्यात जास्त चर्चा सुरू आहे ती जरांगे यांच्या मुंबईतल्या आंदोलनाची. अर्थात मुंबईकरांना येत्या विकेंड जरी असला तरी लोकल आणि रेल्वे प्रशासनाला मध्ये ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांचं सुरू आहे वागणं, त्या पद्धतीने लोकांना एक त्रास होण्याची शक्यता अधिक आहे. राजकीय नेते वेगवेगळी प्रतिक्रिया देत आहेत. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde मात्र अमित शहा यांचा दौरा मुंबईतला संपतो आज दुपारी दोन वाजता. त्यानंतर लगेच महाबळेश्वर गावमधील त्यांचं दरे हे जे गाव आहे मूळ, त्या गावी जात आहेत. मुळात एका बाजूला जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू असताना मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री किंवा मराठा उपमंत्री उपसमितीच्या बैठका होणं किंवा हालचाली होणं हे अपेक्षित असताना Eknath Shinde हे जर त्यांच्या जाता याची चर्चा खूप जोरदार रंगलेली आहे. कारण की आपणास माहिती आहे की ज्या ज्यावेळेस महाबळेश्वर मधल्या त्यांच्या दरे या मूळ गावी शिंदे जातात त्यावेळेस परत एकदा चर्चा सुरू होते की शिंदे हे सगळ्या गोष्टीपासून अलिप्त राहू पाहतायत का आणि यामागचं मत कारण आहे.
निश्चित सागर, धन्यवाद सविस्तर माहिती करता.